सोयाबीन, मूग, उडीद, मका, तूर अशा शेतमालाची हमीभावानं खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन करा, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांचे निर्देश. राज्यातील बाजारामध्ये वांग्याचे दर स्थिर. गेल्या दोन महिन्यांपासून वांग्याची आवक मर्यादित, मागणी मात्र चांगली. वांग्याला सध्या सरासरी अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा दरम्यान भाव. देशातील शेतकऱ्यांचा ड्रॅगन फ्रूट लागवडीकडे कल जास्त. मागच्या वर्षभरात सोळा हजार नऊशे हेक्टरवर ड्रॅगन फ्रूटची लागवड. दरवर्षी अंदाजे पंचवीस टक्क्यानं लागवड नव्यानं होत असल्याचा महा ड्रॅगन फ्रूट असोसिएशनचा दावा. राज्यातील बाजारामध्ये लसणीची आवक चांगली, दरात सुद्धा स्थिरता. परराज्यातून लसणीची आवक सुरूच. पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूरच्या बाजारात आवक जास्त. सरासरी दर पातळी सहा हजार ते सात हजारांच्या दरम्यान. मागच्या तीन आठवड्यांमध्ये कोथिंबीरच्या भावात घट, मात्र गेल्या आठवड्याभरात कोथिंबीरचे दर स्थिरावलेत. कोथिंबीर प्रति क्विंटल सरासरी अडीच ते साडेतीन हजार रुपयांच्या दरम्यान. पावसाचा फटका बसल्यामुळे बाजारामध्ये हिरव्या मिरचीची आवक पुन्हा मर्यादित. अनेक बाजारांमध्ये पन्नास क्विंटल आवक, तर हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी साडेतीन हजार ते चार हजारांचा दर. पुणे जिल्ह्यातील पेठ भागातील गावांमध्ये पसरली दाट धुक्याची चादर. खरीप हंगामातल्या पिकांवर विपरीत परिणाम होणार असल्यामुळे शेतकरी चिंतेत. देशातील बाजारामध्ये हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली. पावसामुळे हळदीची मागणी कमी, मात्र हळदीला गेल्या दोन महिन्यांपासून दहा हजार ते तेरा हजारांच्या दरम्यान दर. देशातल्या बाजारामध्ये उडदाची आवक कमी, उडदाचे दर कमीच. आवक कमी असली तरी आयात मात्र जास्त. उडदाला सरासरी प्रति क्विंटल साडेसहा हजार ते सात हजारांचा भाव. देशातील बाजारात गेल्या काही दिवसांपासून हरभऱ्याचे दर स्थिर. नाफेडकडून खरेदी केलेल्या हरभऱ्याच्या विक्रीला सुरुवात. सध्या हरभऱ्याचे दर प्रति क्विंटल साडेपाच हजारांच्या दरम्यान.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.